नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे पाच एप्रिल दोन हजार पंचवीस. आज रोजीची संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव हवे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे देऊळगाव राजा, आवक आलेली शंभर क्विंटल, किमान दर आहे सात हजार पाचशे, कमाल दर आहे आठ हजार शंभर, सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे रुपये. जात आहे लोकल कापूस. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे उमरेड, आवक आलेली ऐंशी क्विंटल, किमान दर आहे सात हजार तीनशे, कमाल दर आहे सात हजार सहाशे, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे पन्नास. जात आहे लोकल कापूस. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे घाटंजी, आवक आलेली सातशे क्विंटल, किमान दर आहे सात हजार एकशे तीस, कमाल दर आहे आठ हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये. जात आहे एल एम आर मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती आहे काटोल, आवक आलेली ऐंशी क्विंटल, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये. जात आहे लोकल कापूस.